हम्म, एक नंबर. आज मला ना सकाळी ही मेथीची सुंदर भाजी मिळाली आणि मी ठरवलं आज मेथीचं काहीतरी करायचं. खरं म्हणजे माझी आज तब्येत बरी नाही, खूप सर्दी झाली आहे, थंडीचे दिवस आहेत, पण व्हिडिओ करायची उर्मी काही स्वस्थ बसू देईना, म्हणून ठरवलं आज मेथीचाच एक व्हिडिओ करूया. नमस्कार, मी स्मिता साठे दीक्षित, मनातल्या गोष्टी या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं खूप खूप मनापासून स्वागत. आपण methichi bhaji अनेक प्रकारांनी करत असतो आणि मी सुद्धा अनेक प्रकारांनी करते, पण आज त्यातलाच एक प्रकार मी दाखवणार आहे. एक मिनिटात भाजी आणि पाच मिनिटात पराठा मेथीचाच. चला मग सुरुवात करूया. आधी भाजी निवडते, <laughs> म्हणजे पालेभाजी निवडायला वेळ लागतो आणि करायला मात्र अजिबात वेळ लागत नाही, तर आधी हे काम उरकते मी. <laughs> तर ही भाजी करण्यासाठी आपल्याला पानं पानं पहिला खुडून घ्यायची आहे आणि नंतर methi स्वच्छ धुवायची आहे. मी सकाळी आणली होती आणि ओल्या कापडात गुंडाळून ठेवलेली होती, त्यामुळे ती खूप छान राहिली आहे. तरीसुद्धा जर भाजी आपली मरगळलेली असेल तर आपण ती धुताना त्याच्यामध्ये विनिगर घालायचं, एका पातेल्यात पाणी घ्यायचं, विनिगर घालायचं आणि त्याच्यामध्ये ही भाजी बुडवून ठेवायची. एक पाच मिनिटांनी ती भाजी काढायची, निथळायची आणि ठेवून द्यायची. आणि अक्षरशः अशी कुठलीही पालेभाजी असेल तरी ती उमलून येते. होत आली बाई भाजी, होत आली, होत आली. पदार्थ व्हायचा कधी. आता ही मी भाजी स्वच्छ धुवून परत विनिगरमध्ये घालून ठेवली होती. आता पाच मिनिटांनी काढून ही आता आपण निथळ ठेवलेली आहे. थोडा वेळ निथळल्यानंतर आपल्याला ती बारीक चिरून घ्यायची आहे. या मेथीच्या भाजीसाठी आपल्याला अतिशय कमी असं साहित्य लागणार आहे. आपल्याला फोडणीचं साहित्य लागणार आहे मोहरी, जिरं, हिंग, हळद, मीठ, तिखट आणि ही मी साखर घेतलेली आहे आणि इथे डाळीचं पीठ दोन चमचे घेतलेलं आहे. एवढ्या कमी साहित्यामध्ये आपल्याला ही methichi bhaji करायची आहे. अतिशय पटकन होते आणि जेवायला बसायच्या वेळी आयत्या वेळी जरी केली तरी पण चालू शकते आणि गरमागरम भाकरीबरोबर खूप छान लागते. चला मग सुरुवात करूया. आता इथे मी ही भाजी methichi bhaji चिरून घेतली आहे, म्हणजे जेवढी शक्य होईल तेवढी बारीक करून घेतलेली आहे. थोडा एक पाच दहा मिनिटंच मी निथळ ठेवलेली होती आणि ती आता आपण बारीक चिरून घेतलेली आहे. म्हणजे फोडणीला सुरुवात केल्यापासून आपण ताटात वाढेपर्यंत फक्त एक मिनिटाचा अवधी. मी इथे सुरुवातीला कढईमध्ये तेल घेते. तेल जरा भरपूर घ्यायचं, म्हणजे आपण methi बेसन सुद्धा ह्याला म्हणू शकतो. खाली मी आता गॅस लावलाय, तेल भरपूर घेतलेलं आहे. तेल तापेपर्यंत आपण ह्याच्यामध्ये तिखट, मीठ, साखर सगळं घालून आणि डाळीचं पीठ एवढं सगळं घालून घ्यायचं आहे.
मीठ बेतानच घालायचं कारण नंतर भाजी कमी होते. मी मीठ घातलं. आता हा आमचा कांदा लसूण मसाला आहे ना, त्याच्या गुठळ्या असतात, तर मी हाताने जरा हे करून घेते. आणि हा एक चमचा म्हणजे आपल्या आवडीप्रमाणे तिखट कमी जास्त करायचं आहे. तुम्ही साधी तिखट पूड घातली तरी पण चालेल. आणि आता ह्याच्यामध्ये मी घालणार आहे ही साखर, साधारण एक एक टीस्पून साखर घातलेली आहे. हे सगळं कालवून घ्यायचं आहे. त्यातच मी आता डाळीचं पीठ घालणार आहे. हे सगळं एकत्र करून ठेवायचं आणि फोडणी झाली की आपण त्याच्यामध्ये हे सगळं घालणार आहोत.
आणि थोडंसं मी पीठ घालून घेते, म्हणजे पिठाचे लहान दोन चमचे पूर्ण भरून पीठ घेतलेलं आहे.
असतात ते
आता हे सगळं चांगलं मिक्स करून घ्यायचं. आता तेल चांगलं तापलेलं आहे, तर मी फोडणीचं साहित्य ह्याच्यामध्ये घालून घेते. हिंग घालते. आता गॅस जरा बंद केला मी. हळद घालते.
आणि आता ह्याच्यामध्ये आपल्याला गॅस बंदच आहे माझा अजून, ह्याच्यामध्ये आपल्याला ती methi जी आपण मिक्स करून ठेवलंय ते सगळं घालायचं आहे.
याच्यावर झाकण ठेवायचं नाही, आपल्याला अशीच ही भाजी परतवून घ्यायची आहे.
आणि अक्षरशः आपण सगळे जेवायला बसायच्या वेळेलाही फोडणी केली तरीही चालते, इतकी पटकन होते आणि गरमागरम भाकरीबरोबर खूप खरोखर खूप छान लागते. आणि हे आपल्याला हे बघा अक्षरशः ही जवळजवळ आता भाजी तयारच झालेली आहे. फार कोरडी पण करायची नाही, आता अक्षरशः ही झालेली आहे भाजी.
बेसनाचा कच्चेपणा गेला पाहिजे आणि थोडंसं बेसन हे खमंग परतलं गेलं पाहिजे, एवढंच आपल्याला परतवायचं आहे.
आता आपल्याला पुढे करायचा आहे पराठा, म्हणजे ह्याच भाजीचा उपयोग करून आपल्याला पराठा करायचा आहे. आणि आपण ना चिमूटभर जी साखर घातली, एक टीस्पून जी साखर घातली आहे, तर त्याच्यामुळं अतिशय वेगळी अशी छान चव येते. ही भाजी झालेली आहे आता. हा मस्त, खूप सुंदर वास यायला लागलाय, अगदी जेवायला बसावंसं वाटायला लागलंय.
आणि आता ही आपली गुलगुलीत, खुसखुशीत आणि खमंग अशी methichi bhaji तयार झालेली आहे.
तर भाजी गार करून घ्यायची आणि आपल्याला त्याचा त्याच्यामध्ये पीठ घालून पराठा करायचा आहे. ही मी आता गॅस बंद करते आणि भाजी गार करायला ठेवते. तोपर्यंत आपण पराठ्याची तयारी बघूया. भाजी गार होईपर्यंत आपण पराठ्याची तयारी करून घेतलेली आहे. इथे मी दही घेतलं आहे आणि तीळ घेतलेत आणि तिखट मीठ, हिंग आणि हळद तर आहेच. नंतर इथे मी दोन कप कणिक घेतलेली आहे, म्हणजे गव्हाचं पीठ दोन कप घेतलेलं आहे आणि इथे तूप घेतलेलं आहे आणि गव्हाचं पीठ अजूनही मी घेतलेलं आहे लागलं तर घालायसाठी म्हणून. आणि या गव्हाच्या पिठामध्ये मी आता तिखट मीठ वगैरे सगळं घालून घेते आणि मग ती भाजी घालायची. आता भाजीमध्ये डाळीचं पीठ असल्यामुळं आपल्याला डाळीचं पीठ घालायची गरज नाही. आता या गव्हाच्या पिठामध्ये मी तिखट मीठ, हळद सगळं घालून घेते. पहिल्यांदा मीठ घालते, थोडी हळद घालते, हे तिखट घालते, हिंग घालते, तीळ घालते. तीळ भरपूर आपल्याला हवे तेवढे भरपूर घालावे, थोडे घातले तरी चालू शकतील. त्यानंतर मी इथे दही घालते आणि थोडं तूप घालते. तूप एक चमचाभर घालायचं आहे आपल्याला. आणि हे सगळं मी आता हाताने मिक्स करते. आता आपल्याला ह्याच्यात भाजी घालायची आणि सगळं चांगलं मिक्स करून घ्यायचं, भिजवून घ्यायचं. पाणी अगदी कमी घालायचं. आता ही भाजी ह्याच्यात मी घालून घेते आणि चांगलं आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं. त्या भाजीत मावेल तेवढं पीठ घालायचं. आता मी भाजी कमी घातलेली आहे आणि थोडी भाजी घालते.
थोडी भाजी आपल्याला उरली तरी चालू शकते, म्हणजे आपल्याला जेवढे पराठे करायचे आहे त्या प्रमाणात आपण ते भाजी घालून पीठ मळून घ्यायचं. आणि हातालाच आता ते इतकं छान खुसखुशीत लागायला लागलेलं आहे. आणि हे ॲक्च्युली आपण गडबडीत असू तर पीठ झाकून ठेवायची पण गरज नाही, पीठ मळायचं आणि ताबडतोब पराठे करायला घ्यायचे.
आता आपण थोडं थोडं पाणी घालून हे पीठ मळून घ्यायचं आहे.
आता हे पीठ असं आपण छान मळून घेतलंय. आता ॲक्च्युली झाकून ठेवलं तरी चालेल, नाही ठेवलं तरीही चालेल. आता वरनं ह्याला तेलाचा हात लावते.
आता आपण लगेचच पराठे करायला घ्यायचे आहेत.
त्यामुळे म्हणजे अगदी पाच मिनिटात म्हणतो तसं पीठ मळायचं की करायला घ्यायचे. आता इथे मी गॅसवर तवा ठेवलेला आहे आणि आपण पराठे आपल्याला लाटायला घ्यायचे आहेत. त्यासाठी मी तांदळाची पिठी घेतली थोडीशी, जास्त लागतच नाही आपल्याला. आता हे आपल्याला पीठ परत मळून घ्यायचे थोडं.
आपल्याला छोटे छोटे पराठे करायचे आहेत आणि आकारासाठी म्हणून एखादं डब्याचं झाकण आपण घेऊ शकतो.
असा आपण आकार देऊन घ्यायचा, कडा काढून टाकायच्या. हे मी घेतलं म्हणजे जरा मोठा आहे म्हणून घेतलेला आहे.
आणि आता हा पराठा आपण तव्यावर टाकूया.
आपल्याला पराठा छान खमंग भाजून घ्यायचा आहे.
सुरुवातीला गॅस मोठाच ठेवायचा आणि जरा बबल्स यायला लागले की आपण उलटवायचा आहे. तोपर्यंत इकडे दुसरा पराठा आपण लाटून घ्यायचा आहे.
हवं तर तुम्ही मोठे पण करू शकता.
आधी सगळे लाटून घेऊन नंतर आपण भाजून घेऊ शकतो. आता आपल्याला दोन्ही बाजू तूप लावून खरपूस भाजून घ्यायचे आहेत.
लोणचं चटणीची सुद्धा गरज नाही असे हे पराठे होतात. आता मी थोडासा बारीक केला गॅस आणि असा आपल्याला खमंग असा पराठा भाजून घ्यायचा आहे.
आहा, असा मस्त खमंग वास यायला लागलेला आहे आणि आता हा आपला पराठा झालेला आहे.
तुम्ही बघू शकता अतिशय खमंग खुसखुशीत आणि खरपूस असा पराठा तयार झालेला आहे. आता हा दुसरा पराठाही मी भाजून घेते. असे सगळे पराठे करून आपल्याला ते खमंग असे दोन्ही बाजूनी तूप लावून भाजून घ्यायचे.
दोन दोन तीन तीन दिवस खुसखुशीतपणा त्याचा आहे तसा टिकून राहतो.
आपण हे पराठे प्रवासातही घेऊन जाऊ शकतो.
दिस हे आपलं methi बेसन आणि हे आपले पराठे. चटणी, लोणचं, दही कशाबरोबरही खाऊ शकता, नाश्त्याला खाऊ शकता, जेवताना खाऊ शकता, नुसतं methi बेसन जेवताना घेऊ शकता. ह्याच्या अनेक प्रकारांनी खाता येतं. आहा, मस्त.
ऑफिसच्या डब्यामध्ये सुद्धा तुम्ही हे हमखास नेऊ शकता. अतिशय सुंदर लागतात आणि तुमच्या कलिगना सुद्धा नक्की आवडतील. आमच्या घरच्यांचा तर हा अगदी आवडीचा मेनू आहे.
बघितलं ना कसे झाले पराठे, मला तर इतका मोह व्हायला लागला आहे आणि मी तुम्हाला दाखवते. अतिशय खुसखुशीत, म्हणजे दिसतानाच इतका सुंदर दिसतोय तर खाताना काय लागेल. आहा हा हा. लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. नमस्कार.